ऐश्वर्य, वीर, यश, श्रम, ज्ञान, वैराग या सहा गोष्टी देव असून भगवंत हा वैकुंठचा अधिपती आहे. मानवाकडे स्वाभाविक आकलन असणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन इस्कॉनचे श्रीमान सचित सुत दास यांनी केलं. श्रीपतराव चौगुले Arts and Science College, Malwadi, Kotoli येथील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आणि ज्युनियर विभागाच्या वतीनं ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या श्रावण महिन्यातील आयोजित केलेल्या व्याख्यानमालेतील देव आहे का हे चौथे पुष्प सादर करण्यात आले.
ज्ञानगंगा जागर संस्कृती या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार होते. श्रीमान सचितसूत दास यांनी सांगितले की भगवंताकडे प्रार्थना केल्यावर सर्व संकटे दूर होतात. शिक्षण पद्धतीचा मुख्य उद्देश समस्या दूर करणे असून जन्म, मृत्यू, वृद्ध, व्याधी या चार खऱ्या समस्या आहेत. शरीरात चेतना असणे हे जिवंत माणसाचे लक्षण आहे, तर मृत्यू म्हणजे जीवनाचा अभाव आहे. प्रश्न विचारणे हे बुद्धिमत्तेचे खरे लक्षण आहे. आपल्यापासून वेगळी असणाऱ्या वास्तूलाच आपण आपली म्हणत असतो. आठवड्यात 7 वार असून प्रत्येक वारी विद्यार्थ्यांनी आनंदी राहण्यास शिकले पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जे. के. पवार यांनी ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा ही व्याख्यानमाला वर्तणुकीची शिकवण देणारी ठरली असून आपण समाजासाठी उपयोगी ठरले पाहिजे. समाजामध्ये नीतिमूल्याला अधिक महत्त्व असून नीतिमूल्ये तुडविल्यावर अंधार निर्माण होत असल्याचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, संचालक डॉक्टर अजय चौगले, पत्रकार विक्रम पाटील, शिवाजी विद्यापीठाच्या सभासदस्या व ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार, डॉक्टर दिलीप गाताडे, डॉक्टर बी. एन. रावण, सहसमन्वयक डॉक्टर एस. एस. कुर्लीकर, शामराव पाटील, सीमा पाटील, संजीव कुंभार, वर्षा चौगले, रवी चौगले, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते.